चालेल, काय काही टेन्शन घेऊ नका. काय काही नाही. दे इकडे.
म्हणजे जरा वाचून दाखव त्यांना.
नाही, ते निवेदन देतो.
तुम्ही निवेदन काय आणले?
निवेदन आम्ही मराठीमध्ये.
मराठीमध्ये का इंग्लिशमध्ये? वाचता कोणाला येतं?
येतं मला.
वाचून दाखवा काय लिहिलंय.
आदिवासी कातकरी समाजाला घोडेगाव प्रकल्प तात्काळ सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळण्याबाबत मान्य प्रकल्प अधिकारी, मी पुणे जिल्हा अध्यक्ष श्री रावजी हिरामण ठाकरे, कातकरी आदिवासी जागृती प्रतिष्ठान महाराष्ट्र, पुणे जिल्हा आपणास विनंती अर्ज करतो की गाव ओतूर, गाव ITI, Padali, Sonawale, Khubi, Mad, Khireshwar, Kolhewadi या सर्व वस्तींना प्रकल्प घोडेगाव कार्यालयातून थेट शहानिशा करून सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा ही नम्र विनंती.
आता कातकरी आदिवासी जागृत प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीनं एवढे सगळे लोक आले आणि त्यांनी जे मला निवेदन दिलं आहे त्याच्या अनुषंगाने मी त्यांना खात्रीशीर सांगतोय की तुम्हाला 100% ज्या लोकांना आत्तापर्यंत अजिबात लाभ मिळाले त्यांना लाभ मिळणार म्हणजे मिळणार. फक्त ज्यांना 2-3 लाभ घेतलेले आहेत त्यांनी अर्ज केले तरी त्यांना मिळणार नाही, 100% नाही. परंतु जो जो घटक वंचित आहे त्या 100% सगळ्यांना आम्ही लाभ देणार, याची मी तुम्हाला खात्री देतो. हे तुमच्या हक्काचं ऑफिस आहे. मला मगाशी पण मी म्हटलेलं आहे, इथे येण्यासाठी तुम्हाला कोणाला विचारण्याची मध्यस्थांची गरज नाही आहे. यातून जर आणि माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला माझ्या निदर्शनास गोष्ट आणून द्या. तुमच्या सूचनांचा आणि तुमच्या मागणीचा मी स्वीकार करतोय. ओके.
असे कार्यक्षम अधिकारी तुम्हाला लाभले, काय तुमच्या भावना?
आम्ही साहेबांचं खरोखर अभिनंदन करतो का असे जर आमच्यामध्ये जर मध्यस्थी करणारे जर साहेब चांगले भेटले तर आमची जी
आता मध्यस्थी नकोच आहे, थेट साहेबच.
नको आहे, हां, साहेबच आहेत. आणि आमचा आदिवासी समाज म्हणजे पूर्ण अडाणी आहे, त्यांना काही कळत नाही आणि ते फसवाफसवीमध्ये पूर्ण फसून जातात. आणि याच्यामध्ये इथं जरी आम्ही आलो आणि पूर्णपणे आश्वासन देतात का तुमची कामं पूर्णपणे होतील, आणि खरोखर आम्ही ह्याच विश्वासाने या प्रकल्पामध्ये येऊ शकतो.
आता मध्यस्थाची गरज नाही.
गरजच नाहीये सर, कारण
आता गरज नाही अजिबात. डायरेक्ट हक्काचं तुमच्या थेट आहे का?
हक्काचं म्हणजे इतकी महिला म्हणजे इतक्या अभिमानाने वर मान करून आता बोलत आहेत सर की असे सर भेटलेले आहेत. अविश्वास नाहीये, सगळा विश्वास त्यांच्यावरच आहे आता.
Thank you.
Bahujan Samaj party तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांनी एक साहेबांना निवेदन दिले की जे असे खोटारडे कार्यकर्ते आहेत, जे फसवेगिरी करतात,
जे असे दलाल आहेत यांना इथं थारा देऊ नका अजिबात.
दलालांना थारा देऊ नका.
हे निवेदन.
ओके.